महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत मेगा भरती प्रक्रिया ही लवकरच राबवली जाणार आहे. पाहू शकता या संदर्भातली महत्त्वाची अपडेट जी आहे ही प्राप्त झालेली आहे. या अपडेटनुसार महाराष्ट्र शासन राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम यांच्या अंतर्गत पाहू शकता राज्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत झालेल्या जी बैठक आहे या बैठकीमध्ये ज्या मागण्या मांडण्यात आल्या होत्या त्या मांडण्या मागण्यांमध्ये पाहू शकता यामध्ये जी भरती प्रक्रिया आहे ती राबवण्यासंदर्भात सुद्धा हे निर्णय महत्त्वाचे निर्णय हे घेण्यात आलेले आहेत. यानुसार पाहू शकता महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजीचं हे परिपत्रक आहे. प्रति पाहू शकता आयुक्त आरोग्य सेवा आयुक्तालय, आरोग्य सेवा मुंबई पुणे आणि सहसंचालक आरोग्य सेवा प्रशासन मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली पाहू शकता राज्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली जी राज्य आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत झालेल्या या बैठकीचे इतिवृत्त आहे. सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत राष्ट्रीय हिवताप कार्यक्रमांतर्गत कार्यरत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्याबाबत माननीय राज्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जी बैठक आयोजित करण्यात आली होती. तर यानुसार पाहू शकता जे काही निर्णय घेण्यात आले आहेत या निर्णय आपण पाहूयात डिटेलमध्ये. तर यामध्ये पाहू शकता पहिला जो सं प्रलंबित प्रश्न होता, ह्या प्रलंबितच्या मागण्या आहेत ह्या मागण्या मान्य करण्यासाठी त्याचबरोबर त्यावर निर्णय घेण्यासाठी ही सभा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये पहिला जो प्रलंबित प्रश्न आहे हिवताप विभागाचा आकृतीबंध मंजूर करण्याबाबत, तर याचं उत्तर पाहू शकता अभिप्राय देण्यात आलेला आहे. आकृतीबंध अद्ययावत करून परिपूर्ण करण्यात आलेला आहे. यामध्ये घेण्यात आलेले निर्णय पाहू शकता आकृतीबंध तयार करण्यात आलेला आहे आणि आकृतीबंध पुढील पंधरा दिवसात शासनास सादर करण्याची कार्यवाही ही केली जाणार आहे. यानंतर पाहू शकता दुसरा जो या-, यामध्ये प्रलंबित प्रश्न आहे तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयात आरोग्य सेवक त्याचबरोबर आरोग्य निरीक्षक पदे ही तात्काळ तात्काळ जी आहेत हे भरण्यात यावेत. तर या पद्धतीने पाहू शकता जिल्हा परिषद स्तरावर आरोग्य सेवक व आरोग्य निरीक्षक या संवर्गातील पदे जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद यांच्याकडून भरली जातात. या पद्धतीने ती प्रक्रिया त्यांच्याकडून पूर्ण केली जाईल या सांगितलेलं आहे. याच्यामध्ये निर्णय काय घेण्यात आलेला आहे पाहू शकता तपासून पुढील कार्यवाही ही केली जाणार आहे. यानंतर पाहू शकता आंतरमंडळ बदली जे आहे प्रस्ताव तात्काळ निकाली काढण्याबाबत, यामध्ये भरती प्रक्रिया नाही आहे. पुढचा प्रश्न आपण पाहूयात. प्रलंबित प्रश्न असा होता यामध्ये आरोग्य पर्यवेक्षक व अवैद्यकीय आरोग्य अधिकारी या पदांच्या पदोन्नती म्हणजे इथं पदोन्नती केली जाईल आणि जी रिक्त पदे होतील त्यांची भरती प्रक्रिया राबवली जाईल. तर यामध्ये पाहू शकता आरोग्य पर्यवेक्षक गट क या संवर्गात शंभर टक्केपैकी वीस टक्के प-, पदे जी आहेत ही सरळ सेवेने नियुक्ती दिली जाते आणि ऐंशी टक्के जी पदे आहेत व चाळीस टक्के प्रयोगशाळा वैज्ञानिक गट क या संवर्गामधून चाळीस टक्के आरोग्य निरीक्षक गट क या सं-, संवर्गामध्ये दिली जातात. तर या पद्धतीने ती राबवली जाते. यासाठीचा निर्णय काय घेण्यात आलेला आहे? आरोग्य पर्यवेक्षक यामध्ये पाहू शकता गट क संवर्गातील पदोन्नतीची कार्यवाही हे सुरू असून पुढील पंधरा दिवसात ती पूर्ण केली जाईल आणि जे रिक्त पदे होतील ते रिक्त पदे सरळ सेवा भरती प्रक्रियेने भरली जातील असा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. यानंतर पाहू शकता नागपूर विभागाचा चोपन्न क्षेत्र कर्मचारी यांच्या पदोन्नती आणि पदस्थापनेबाबत सुद्धा यामध्ये प्रलंबित प्रश्नाचा निर्णय हा जाहीर करण्यात आलेला आहे. यानंतरचा पुढचं पाहू शकता आरोग्य निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षक यांच्या वेतन त्रुटीबाबत सध्याची जी वेतन त्रुट आहे धोरणात्मक बाब आहे ती त्या अनुषंगाने शासनास प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. लवकरच त्याचा निर्णयसुद्धा जाहीर केला जाईल. विनंती बदल्या असतील त्याचबरोबर पदोन्नती स्थापना देत स्थापना समुपदेशन करण्याबाबतचा सुद्धा निर्णय यामध्ये घेण्यात येत आहेत. त्याचबरोबर पाहू शकता सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयास्तव अधिकार हस्तांतरणाबाबत सुद्धा यामध्ये निर्णय जो आहे हा घेण्यात आलेला आहे. तर या पद्धतीने पाहू शकता जी भरती प्रक्रिया आहे सेवा प्रवेश नियम तयार केले जाणार आहेत. तर पाहू शकता सेवा प्रवेश नियम तयार करण्यासाठी विभागाचे सेवा प्रवेश नियम तयार केल्यानंतर तो अंतिम करण्यापूर्वी संघटनेच्या प्रतिनिधींकडे हा पाठवला जाईल. तर या पद्धतीने हे सगळे जे प्रलंबित प्रश्न होते, मागण्या होत्या कर्मचाऱ्यांच्या आरोग्य विभागाच्या, तर याच्यावर निर्णय हा घेण्यात आलेला आहे. सगळ्यात पहिलं जे वरचं जे आहे पाहू शकता हिवताप विभागाचा जो आकृतीबंध आहे हा मंजूर करण्यात आला आहे आणि या अंतर्गत भरती प्रक्रिया जी आहे ही राबवली जाईल. आकृतीबंध मंजूर झाल्यानंतर पुढची प्रक्रिया केली जाईल. तर लवकरच या विभागाअंतर्गत जाहिरात जी आहे जाहीर केली जाईल आणि हे सगळ्यात महत्त्वाचे अपडेट्स लगेचच आपल्याला प्राप्त होईल. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.